अफजलखानाच्या भेटीच्या वेळी महाराजांनी शरीररक्षक म्हणून संभाजी कावजी यांची निवड केली होती, ती त्याच्या या अफाट ताकदीमुळेच. परंतु हा संभाजी कावजीची बुद्धी फिरली. त्याच्या दोन चार भाईबंदाराबरोबर हा गडी शाहिस्तेखानाला फितूर झाला. तेव्हा त्याला समजावून गोडी गुलाबीनं दोन चार चांगल्या समजुतीच्या गोष्टी सांगून त्याला पुन्हा स्वराज्यात आणले आणि ही कामगिरी प्रतापराव गुजराव सोपवली होती. प्रतापरावांनी त्याला अनेक प्रकारे समजावून सांगितले, परंतु तो काही केल्या ऐकेना. उलट तो मुद्दाम आडमोठ्यासारखे उलट प्रश्न विचारू लागला. आता हा अजिबात वळत नाही, तेव्हा याला 14वे रत्न दाखविल्याशिवाय काही दुसरा पर्याय नाही हे प्रतापरावांच्या ध्यानात आले आणि त्यांनी या भीमकाय प्रचंड देहाच्या संभाजी कावजीला चक्क तलवार उपसून द्वंद्व आव्हान दिले. मग काय, दोघांची चांगलीच जुंपली. संभाजी ताकदीने फार भारी होता, परंतु प्रतापराव काही कमी नव्हते. ते देखील तोडीस तोड होते. संभाजीला पुरून उरत होते. बराच वेळ त्यांची खानाखानी झाली आणि प्रतापरावांनी आपल्या तलवारीच्या चालीला चपळाईची साथ दिली आणि असा एकच वार काढला की संभाजी कावजी जमिनीवर जखमी होऊन आदळला. प्रतापराव देखील संभाजी इतकेच भारी होते.